आस्ते कदम, आस्ते कदम, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टान जागृत, न्यायालंकार मंडित, शस्त्राज शास्त्राज पारंगत, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर अधिराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती हर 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 महादेव. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, साथ होती व आई भवानी व माता जिजाऊंची. मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सूर्यासारखे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्रासारखे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी इथे एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे, ज्याचा मला नाही तर तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान असेल. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे जनतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज भोसले होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. ते अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. माता जिजाऊकडून त्यांना चांगले संस्कार व शिकवण मिळाले व वडील शहाजीराजे यांच्याकडून शौर्याचा वारसा मिळाला. तर दादोजी कोंडदेव यांनी युद्ध करायला शिकवले. बालवयातून त्यांनी अनेक युद्धकलाचे प्रशिक्षण घेतले. स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न मनाशी बाळगले. रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. 6 जून 1674 मध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला. रयतेला एक लोक कल्याणकारी राजा आणि न्यायप्रिय राजा मिळाला. 3 एप्रिल 1680 मध्ये त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.